कसं जायचं ग इथं?
इकडे नाही की. तर गायच बघा, आम्ही आता इथे कपडे धुवायला आलेलो आहे. तेव्हा ही काय पाणी काय मासं पकडते काय ग? आमच्या इथं भरपूर पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडं कपडे धुवायला आलेलो आहे.
सध्या एक शंभर एक तर माणसं पकडली. मला आंघोळ करायची आहे, मला आंघोळ करू वाटायला. कपडे धुते.
खरंच असं कपडे धुवायला खरंच खूप मजा येते, हाय की नाही का? ते बघा, तुम्ही बघू शकता पाणी.
हे बघ,
तर मित्रांनो, पाणी बघा किती आलंय.
सध्या पाहत आहात की आपल्या समोर पाणी किती वाहत आहे.
त्याकडे मोबाईल आणि चावी बघ, मोबाईलच चावी त्याचा.
ए चावी दे दादा,
हे बघा, बारकी पोरं पण आले त्या सोबत.
चावी दे की.
मोठं करत मोठं इकडं.
आपण सध्या बघू शकता खुडे कंपनी इथे धुणं धुण्यासाठी आलेले आहेत. पाहू शकता या आहेत.